Dapoli विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं आहे. 1 फेब्रुवारी 2024 रोजी ते भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश करणार आहेत. सूर्यकांत दळवी यांच्यासोबत या पक्षप्रवेशामध्ये कोण कोण असणार आहेत याचा खुलासा अद्यापही झाला नाहीये, पण ते गुरुवारी प्रवेश करत आहेत हे निश्चित आहे. त्यांनी तशी कबुलीसुद्धा दिली आहे. त्याचबरोबर मंडणगड तालुक्याचे नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश शिगवण देखील भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. काही दिवसांपूर्वी सूर्यकांत दळवी यांच्याबद्दल केदार साठे यांना विचारलेल्या प्रश्नाला त्यांचं उत्तर असं होतं.
या गोष्टीचं जास्त चांगलं उत्तर किंवा नेमकं सुस्पष्ट उत्तर तेच देऊ शकतील, पण मीही चर्चाही ऐकलेली आहे.
पण मग तुमच्यापर्यंत काही आलं नाही अजून, फक्त चर्चाच ऐकताय?
<laughs> नाही, असं नाही. एक लक्षात घ्या, परत सांगतो, एखादी गोष्ट होणं आणि त्याच्या आधी आपण बोलण्याच्यामध्ये खूप अंतर आहे. मी परत सांगतो, जशी चर्चा तुम्ही ऐकली तशीच चर्चा मीही ऐकली, पण ते येत आहेत की नाही येतात याचं उत्तर माझ्यापेक्षा जास्त ते चांगलं देऊ शकतील. आपण त्यांच्याशी थोडा संपर्क केला तर नेमकी याच्यामध्ये चित्र स्पष्ट होऊ शकेल.
हा, म्हणजे तेही नकार देत नाहीत अजून, जेवढ्या स्पष्टपणे त्यांनी नकार द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला आशा आहे का?
नाही, मी परत सांगितलं, संपूर्ण देशपातळीवरती पूर्ण राज्यामध्ये असे अनेक पक्षप्रवेश खूप मोठ्या ताकदीच्या नेत्यांचे सुरू आहेत. त्यामुळे हे जर का होत असेल तर ही शक्यता मी नाकारली अजिबात नाही आहे, पण ते नेमकं कधी आहे किंवा ते नेमकं खरं आहे का याचं उत्तर मी देत नाही. ही शक्यता आहे, मी ऐकलेलं आहे आणि वास्तव आहे.
केदार साठेंनी my kokanला दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे इशारा दिला होता की सूर्यकांत दळवी हे प्रवेश करू शकतात. मुलाखतीच्या बरोबर 2 आठवड्यानंतरच त्यांच्या प्रवेशाचा दिन निश्चित झाला आहे. Mushtaq Khan, my Kokan, Dapoli. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.